टाईम होतोय 6 वाजून 51 मिनटं. आणि अरे आजची डेट काय आहे? एक मिनिट, आजची डेट 9 आहे. येस, एक मिनिट, let me confirm. हां, 9 डिसेंबर 2024. आणि इथे आम्ही फ्रेश होण्यासाठी थांबलो आहे. एका रूममध्ये 7 जण घुसले फ्रेश होण्यासाठी, कारण थोडंसं मॅनेज करायचं होतं, म्हणजे ॲडजस्ट. ठीक आहे. आता ही आपली बस आहे. इथे सगळ्यांचं झालं की यायचं खाली, नाश्ता करायचा आणि मग दर्शनासाठी सुरू. त्यामुळे सगळ्यांची आता वाट बघतोय.
मंदिरात नाही.
मंदिरामध्ये ना ती बॅग घेणार ना साईडची, साईडवाले बॅगमध्ये टाकणार, ते थोडी बघायला येणार आहेत. ते अलिबागची मंडळी कुठे गेली? आता सगळे येतील ना, काय टेन्शन नाही. कॅब द्यायची ना, जाऊ दे, गाडीमध्ये घेऊ आपण. आता आम्ही ह्या हॉटेलमध्ये निघालो आणि आता जायचं आहे महालक्ष्मी मंदिर. इथून फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मम्मी गेली? अच्छा, तिकडे आहे मम्मी.
आले सगळे काय?
सगळ्या पायी पायी जात आहेत का?
सगळ्यांनी 10:30 पर्यंत इथे यायचंय. 10:30 पर्यंत सगळ्यांनी यायचं इथे.
8:30 वाजलेत बरोबर. चला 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 चला. अच्छा, फोटो काढायचा आहे? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए पप्पा कुठे आहेत रे?
इथून मंदिर 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि इथे पार्किंग लावले आहेत बसेसच्या पुढे, म्हणजे फिरवायला मे बी जागा नाही आहेत म्हणून सगळ्यांनी इथे पार्किंगमध्ये लावलेत. आमची बस पण इथेच आहे. तर आता
Tours and travel.
हा तेच देशपांडे टूर अँड ट्रॅव्हल्स आमच्या बसचं नाव आहे. पाठीमागं पार्क केली आहे आणि इथून एक एक किलोमीटर पायी पायी जायचं आहे, पण मजा येणार आहे. काही टोप्या आहेत, टोप्या लय भारी, लय भारी. ते बघ. अरे मग त्या मॅडमने टोप्या घातली नाही. टोपी कुठे आहे?
टोपी टोपी. अरे हा तो अजून
अच्छा असं सीन आहे काय?
नाही, तिचा लोगो आहे पण.
हा लोगो आहे ना. गल्ली गल्ली
गल्ल्याच आहेत त्या.
सगळ्यांना सगळेजण एकत्र पाहिजे होते. आपण मागे पुढे मागे पुढे आहे. बरोबर आहे, म्हणून तर टोपी घातली.
म्हणजे तुम्ही म्हणाल म्हातारी आपलीच आहे म्हणून.
हो, मग असे पण बोलणार मग बरोबर, हा बरोबर आहे, मला पटलं.
बरोबर आहे ना?
हे तर टोपी अशी काय घातली आहे?
कशी घालून का यांनी?
अच्छा क्लिप मध्ये अडकली आहे.
नाही, राहू दे.
ए हिला नीट घाला टोपी. होय.
नाही, बरोबर घातली, राहू दे. बरोबर आहे, बरोबर आहे.
जरा झेप बीप केली तर मला पकडा हा बाय.
हा हा.
राहुल.
हा, मग काय, चला.
तू अलिबागच्या मंडळीने पाठी ठेवलीस कसा?
हा?
अलिबागच्या मंडळीने पाठी कसं ठेवलास?
बरोबर येते सगळे. ते अलिबागवाले येते.
हा ताई, होय, अलिबागच्या मंडळीने पाठीमागे ठेवली. हा.
ते अलिबाग जरा स्लो चालतात तिकडनं.
या साईडला आहे का?
इथे थोडा उभा राहा, सगळ्यांना असा इथे.
हा.
मंदिरात इथून जाता येईल ना?
इथं हा इथे थांबतो मी.
कैद करायचं.
आगे बढो. ल ल ल.
हे दादा, हे सगळं माझ्या मिस्टरांजवळ देऊन दे. Marathi नाव ओळखतो तू? Marathi बहिणी दिला म्हणा.
कोण कोण?
मराठे Marathi.
मराठे Marathi कोण?
निळा शर्ट बघ.
निळा शर्ट. अच्छा ते.
चौकोटीवाले.
हा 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 हा. ही पिशवी दिली ताई. चला चला. नंदी मित्र मंडळ, छत्रपती शिवाजी पेठ, कोल्हापूर.
आता इथे थोडी छोटी मोठी शॉपिंग, ओटीच्या सामानाची खरेदी.
ओटीच्या सामनाची खरेदी.
जो तो दुकानामध्ये गेले त्या साईडला त्या साईडला त्या आजी.
थांबा, वेणीने ती वेणी कुठून घेतली?
काय घ्यायचे?
हो, मग वेणीला नारळ घेऊ, बाकीचं सगळं आहे.
मुझे बुलावा आ गया.
मला 10 रुपये घ्या.
मोगरा
50 रुपये बी नाही, तुम्हाला 30 रुपये आम्ही सांगतो रोडवर असते म्हणून.
कसा मोगरा?
20 रुपये.
ठीक आहे, छान आहे. द्या.
फायनली दर्शन झालं. शॉपिंग काय घेते?
तिकडे
अच्छा, प्रसाद घेते. ती मध्ये प्रसाद घेते.
ते काय घेतलास ना ते टाइम द्या.
10 वाजून 52 मिनिटं.
सगळ्यांना बोलवते, चला उशीर होत ते. फोन आला ते साहिलीचा फोन आला.
हा का तुम्हाला आलेला?
हा, सगळ्यांना. हा हा.
मला वाटत नाही की आमच्या पार्टी कोण असेल म्हणून, आम्हीच पार्टी होतो.
आता मग चला बोलवा नाही सगळे आपल्या टोपीवाले दिसतात ना देशपांडे.
एक पूर्वेला गेली, एक पश्चिमेला गेली आहे. तुझी दक्षिणेला गेली काय? कुठे गेली?
हे तिकडून चला.
झाली भेटले. ला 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 ला. क्या बोलती पब्लिक? पाय दुखले रे बाबा.
लाईन मध्ये.
हा.
हा.
चालू झाल्यामुळे पाय नाही दुखले, ते लाईन मध्ये राहून.
हे माझ्याकडे जेवढे होते व्हॉट्सअपवर पाठवलं मी.
ते पाठवलेस पण. बरे, मला वाटतं एक दोन कॉन्टॅक्ट नंबर नाहीत वाटतं व्हॉट्सअपला ॲडेड, बघायला लागेल ते. इथे काय होतं? मंदिरसारखं स्ट्रक्चर वाटतंय.
मी तिथे चेहरा उतरवून जमला नसता.
ऊन लगता है, ऊन बहुत ऊन लग रहा है, इसके लिए ये जुगाड़ किया है, जुगाड़.
बोलले, अहो भेटेल.
मोबाईल पर बिजी.
बाय तू पण आता हे कर, माझं झोप आता जरा. तेच ना. हा.
खिडकीच्या बाहेर रेकॉर्ड करा ना थोडा.
ओ करा जरा रेकॉर्ड.
काय ऊस आहे की काय रे तो? बिवले भारी आहे ना, पण अक्षरशः मानेची वाट लागली आहे. काय करते का? अच्छा हे
काय मस्त आहे, लाल चुकचुक आहे ना.
तोडला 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 तोडला.
या तोडला नाही चेन पडला.
ते बघ फुलं फुलं पुढे दोन आहेत.
तिकडे पण कडला.
मम्मी अलिबाग नाही, अशीच आहे आमची आई.
खिशात ठेव.
हट, मी येणार खिशात बघ.
रुमाल ते.
हट घे. जाईल तिथं फुलं तोडतात याला.
ही पैसे घे, ही
शेपू आहे का? शेपू का म्हटलं?
नाही, शेपू तर बडीशेप. बडीशेप आहे, घे, खा.
बडीशेपचं आहे ते. बडीशेपचं आहे.
ए मम्मी
धर, घे. खा खा खा, पान छान लागते खायला.
वास छान आहे.
बडीशेप आहे.
खाऊ बिऊ नका.
काय नाही, मला विराचं नाही, मला तेवढं कळते आम्हाला. हे रुजले ते बघ.
बडीशोपचं झाड आहे ती मम्मी कसा कस तोडते.
कुठले?
तो समोरचा.
बडीशेप आहे.
तिकडे समोर.
केवढी लागले.
हा तो
बडीशेपची आहेत.
बडीशेप आहे बघा.
समोर आहे, समोर.
ते बघा.
तो समोर
हे काय रुजलेत ते बी. हा काय करू काढायचं ते?
काढा.
तर बडीशेप कुठे आले? बडीशेप आता आले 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 ती आले आले तुरे आले ते बघ त्या साईडला, ते बघ आले तुरे, ते बघ आले, ते बघ ते बघ.
नाही नाही, घरी
कुठे आले तुला दिसत?
बरोबर आहे.
अच्छा पाठीमागच्या साईडला.
ते बघ ते बघ.
काढा काढा.
तुरे आलेत त्याला, पण मागे काय माहिती.
मम्मी ये बाबा ये.
हा लय भारी लागते. ए, खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ.
तिळाचं तेल हे तीळ कसे येतात ना तसं ह्याच्या मागे.
खाऊन बघ, बरोबर मस्त लागते.
शाळेच्या आठवणी त्या आमच्या.
अरे खा जरा, खावा खावा, आठवण निघाल.
6:34. झालं?
चला इथला पण लक्ष्मी झाला. आता जायचंय. चप्पल चप्पल ठेवलं आम्ही तिथे गोणीत, त्या चप्पल घ्यायच्या आहेत, बसमध्ये जायचं आहे आणि आराम.
ते नाही का काळी टाईप असतात आळवणीचे. हा, ते इथं पुढं बघू चल.
इथे इथे लादीवर लादीवर.
हो, कागदातच.
चला टाटा. खाईल तो.
धने.
चलो.
आपली आताची देवी गाणगापूर, पंढरपूर.
ला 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 ला. चला. अच्छा पार्टनर. हे बसत गेला, एका माणसाला दोन दोन रूम दिलेत. खूप भारी झालं ते. आणि राहिला प्रश्न चार्जिंगचा, तर चार्जिंग करू. अच्छा बाहेर आहे का खाण्याचा?
थंडा थंडा कूल कूल.
हो बरं, रावला हात.
बस की आग.
मोबाईल तुझा कुठं आहे?
खिशात माझ्या. थंडा थंडा टूल टूल.
ही थंडा थंडा टुल टुल नाही झोमते भाई. हा केले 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 तिच्याकडे साहेब.
चालू करायचा.
सायली सायली
हा, मी प्रेमाने शायलू.
शायलू का बोलते तिला?
हा, प्रेमाने रे.
ते बघ.
कसं आहे? मस्त आहे ना व्ह्यू? ही आमची बस. सगळी मंडळी जेवतात इथे. माझं झालं जेवण, मी चाललो आहे घरी. घरी म्हणजे रूमवरती.
किती बोलतो नको विचारायला.
9 वाजून 16 मिनिट. हा.
बॉडी वॉश आहे आपला.
नको काय नको.
बॉडी वॉश आहे ना मसाला.
हाय हाय.
Bye bye, take care.
मी झोपतो आता.
मी चार्जिंगला लावतो सगळे माझा संसार आणि व्लॉग इधर ही चेंज करेगा. Bye bye. Bye. Room दाखवायचं होतं ना, room tour, room tour, room tour. या साईडला काही रूम आहेत, या साईडला काही रूम आहेत आणि आपली रूम जी आहे ती आहे ही 14.
लाईट चालू.
ओके, ओपन आहे का रूम?
कुठे?
चला, चप्पल चप्पल इथेच काढतो. दोघांसाठी AC पण आहे.